मी तुम्हाला काल रात्री घडलेली एक खरी गोष्ट सांगतो. रात्री बरोबर 12 वाजले होते. अर्जुन नावाचा एक मुलगा त्याच्या 10व्या मजल्यावरील घरात एकटाच होता. घरात पूर्ण शांतता होती. अचानक त्याला त्याच्या बंद असलेल्या खिडकीच्या बाहेरून कोणीतरी हळूवार अंगाई गाताना ऐकू आले. तो जागा झाला. तीच अंगाई जी त्याची आई त्याला लहानपणी झोपवण्यासाठी नेहमी म्हणायची. पण अर्जुनला आठवले, आईला जाऊन 2 वर्षे पूर्ण झाली होती. 10व्या मजल्याच्या खिडकीबाहेरून कुणी गाणं शक्यच नव्हतं. थरथरत्या हाताने त्याने खिडकीचा पडदा बाजूला केला. बाहेर काळोख आणि शांतता होती. पण गाण्याचा तो आवाज आता बंद झाला नव्हता. तो आवाज आता त्याच्या अगदी जवळ होता, त्याच्या मागून. त्याने घाबरून मागे वळून पाहिले. त्याच्या आईची आकृती, फिगर, त्याच्या पलंगावर बसलेली होती. ती शांतपणे त्याच्याकडे बघत हसली आणि कुजबुजली, "माझ्या कुशीत येऊन झोप बाळा." अंतिम भयावह शेवट. अर्जुनला जागेवरून हलताही आले नाही. त्याचा आवाज पूर्णपणे बंद झाला होता. सकाळ झाली तेव्हा खोलीत फक्त रिकामी अंथरूण होती. अर्जुन कुठेच नव्हता आणि त्या 10व्या मजल्यावरील खिडकीबाहेर हवेत कोणीतरी मंद अंगाई गात असल्याचा आवाज दूरपर्यंत पसरला होता. कथा इथे संपते.